इकडे नंतर तुम्ही चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही, काय प्रॉब्लेम आहे कळत नाही मला. ते व्हिडिओ बघताय तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर पण करा, जेणेकरून मला पण होप येईल की हा बाबा. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर मुंबईमध्ये पाऊस होता आणि आज हा कल्याणमध्ये पाऊस आलेला आहे. तारीख आहे अठ्ठावीस तारीख आणि पाहू शकता किती जोरदार पाऊस आहे. अक्षरशः म्हणजे तुफान हजेरी लावले पावसाने. पावसाने इकडे सुरुवात केली स्टार्टिंग. मुंबईमध्ये पडून पडून दमला, आता तो इकडे आला कल्याणला. आता थोडा जोर कमी झाला बघा. हा पाऊस हवा हवाचा वासना वाटणारा, म्हणजे स्टार्टिंगलाच हवा हवाचा वाटतो, नंतर मग नको नकोसा वाटतो पाऊस. तो हा पाऊस. तर मित्रांनो, पावसाचा जोर आता वाढलेला आहे बघा, सरीवर सरी येतच आहे. आता हवा असल्यामुळे अजून जोराचा पाऊस आहे, बघू शकताय बघा. तर मित्रांनो, हे आहे Kalyan M I D C आणि पाहू शकता किती जोराचा पाऊस आहे बघा. कल्याण तिकडे कल्याण शहर आहे ते बघा त्या साईडला, तिकडे कल्याण सिटी आहे, त्या साईडला काय दिसत, ही सर्व एम I D C आहे. किती प्रचंड पाऊस, पूर्ण कल्याण डोंबिवली वगैरे या साईडला भरपूर पाऊस आहे, जबरदस्त प्रमाणात पाऊस आहे. हे बघा का पाणी कसं पडतंय. ही पूर्ण डाईन लाईन आहे, डाईन लाईन. त्याच्यामध्ये कच्चा कपडा ओके होतो, म्हणजे व्यवस्थित पक्का केला जातो, असा ही डाईन लाईन आहे. बघू शकता किती पाऊस आहे बघा. मित्रांनो, जर गावी असतो आता ना, म्हणजे कोकणामध्ये, तर खेकडे पकडायला गेलो असतो, कारण आमच्याकडे मासे चढत नाही, कारण आमच्याकडे काताचा भाग आहे वरती, त्याच्यामुळे मासे वगैरे चढत नाहीत, पण खेकडे खूप असतात आमच्याकडे. आमच्या नदीला एवढा पूर येतो ना, खूप जबरदस्त पूर. बघू शकता इकडे, हे बघ, इकडे पण दाखवते बघा, ही पूर्ण एम I D C इकडे हे बघा, पूर्ण एम I D C, पूर्ण काळोख आहे पावसाचा.